सर्व पाहुण्यांना विनंती, आपण हा थोडं माग, हा सगळे येतील फोटो मध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा तू तुझं काम ठेव. काकत हात घालायचं काकत. ए गडबड ना अभिषेक, तू तुझी कुस्ती ठेव वरतून.
शहाऐंशी किलो नंतर ब्याण्णव किलो गादीबाग शक्ती बारमुख बारगुजे लाल कास्टोम विरुद्ध ओंकार शिरगिरे निळा कास्टोम.
तुझा काकत हात अभिषेक, तुझा काकत हात पाहिजे. चिकटून राहा, चिकटून राहा ना तू. हा हे हे बरोबर आहे. हे
सत्त्याण्णव किलो सौरभ शिंदे गोकुळास्था तालीम लाल कास्टोम, तुषार तांगडे चिंचे तालीम निळा कास्टोम आणि हर्षद कोकाटे खुल्या गटाचे पैलवान.
हा बरोबर आहे, ही
आपण एक कॉस्टमवरती यायचंय.
बरोबर आहे. ही ही कुस्ती ठेव, गडबड नाही. ए अभिषेक वन टू ग्रीप आहे अभिषेक, ग्रीप बनव चल. तुझा काकत हात पाहिजे अभिषेक. चल पुश कर ना हळूहळू पुढे. हा बरोबर आहे, पुश. ब्लू शिव. ए चिकटून राहतो अभिषेक. हा बरोबर आहे. चल काकत हात घाल ना, काकत हात घालायचा अभिषेक. चल ना पुढं तू. खाली खाली सर, खाली सर, खाली सर.
सुंदर दुहेरी पट इकडं.
चार किलो
संजय खांडेकर सर आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
ए अभिषेक काय कुस्ती करतोय यार,
Challenge success. Blue two point, again blue two point.
कुस्ती कर ना यार,
Zero four.
वरून कुस्ती कर. चल हा चाल, हा हे चल बरोबर आहे. हे चालव कुस्ती वरतून वरतून. हा चल तू हा चालव ना.
हा, चल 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 चल. हा बरोबर आहे, चल पुढे चल पुढे. चित कर चित कर. पक्की पक्की ग्रीप ग्रीप पक्की. ए ग्रीप पक्की. उठ वर. अरे बारंदाची करना है अभिषेक.
मोळी मोळी ओ
चल फिर. ए पटेल सावध राहा.
राममामा माझे
ए गडबड नाही, उठ मागणं उठ मागणं उठ उठ ना वर. अरे मागणं उठ ना. ए गडबड नाही अभिषेक.
एक गोळे सर, एक कुस्ती थांबा.
हात चालव हात लुक मार ना तिथं खाली बघले का.
चौगुले पैलवान भालचंद्र चौगुले, तिथं कॅमेरा आहे तुमच्यापाशी. जर ऍक्शन मध्ये काय झालं तर तुमच्या पैलवानाचं नुकसान होईल, आम्ही काही त्याला जबाबदार राहणार नाही. तुम्ही कोचिंग पलीकडे होऊन करा, पलीकडे होऊन एक जण करा, पलीकडे थांबा, कॅमेऱ्याच्या पलीकडनं थांबा.
बरोबर आहे बरोबर आहे.
एक खुर्ची घ्या तुम्हाला तिकडं पलीकडं.
ए अभिषेक ए चल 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 जिजारी कर. चिकटून राहा चिकटून राहा तू.
चाले हा
सुटव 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 सुट्टाव नाही ते. खाली सर खाली सर खाली सर.
नुकसान होईल. कुस्ती माझे अजून भरपूर कुस्त्या आहेत.
गडबड करतोय अभिषेक. ए अभिषेक
अजून
ए अभिषेक
गादी विभागामध्ये अजून तीन कुस्त्या बाकी आहेत, तर माती विभागामध्ये सत्तर किलो, चौऱ्याहत्तर, एकोणऐंशी, शहाऐंशी, ब्याण्णव, सत्त्याण्णव आणि महाराष्ट्र केसरी गट अशा लढती बाकी आहेत.
व्यवस्थित.
माती आखाड्याचे ऑपरेटर रामनामा माझे
डावात का कर डावात का कर. आपण आठवणार आहे.
एक माझे रामनामा माझे
तर व्हिडिओ आता जमत नाही चल जिजारी सोडायचं नाही, चल. ए चिकटून राहा तू. अरे चिकटून राहा तू. हा ये चल चल.
Challenge loss,
Time up झालेला आहे. Again one point.
अरे उठ ना.
संपलेल्या कुस्तीमध्ये आविष्कार गावडे प्रथम क्रमांक, मयूर दारवटकर द्वितीय क्रमांक. आविष्कार आणि मयूर, मयूर आपलं बक्षीस वितरणासाठी यायचंय. बक्षीस वितरण या ठिकाणी वस्ताद मारुती जांभळे, बजाज ऑटो केसरी मधुकरजी फडतरे, सुनीलजी देवकर,
ए गडबड नाही, चल गडबड नाही, चिकटून राहतो.
अभिजितजी जाबदरा, श्रीधरजी गव्हाणे, पलवान गणेश घुले, स्वस्तिक दादा चोंदे, सचिनजी कोरडे, प्रवीणजी कदम आणि भगवानजी वाल्हेकर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होईल. मारुती जांभळे वस्ताद मधुकरजी फडतरे, सुनील देवकर, अभिजित जाधवराव, श्रीधर गव्हाणे, पैलवान गणेश घुले, पैलवान स्वस्तिक दादा चोंदे, सचिन कोरडे, प्रवीण कदम, लालचंद आप्पा बिलारे आणि भगवान वाल्हेकर. उपाध्यक्ष मधुकरजी फडतरे. मध्ये मध्ये जाऊ, जा मध्ये आविष्कार, जा, जा मध्ये, जा मध्ये आविष्कार, थोडं सर पलीकडे.
उठ.
हा सर पाठीमाग फोटो चांगला आहे.
अरे उठ ना,
पाहुणे येत आहेत अजून. हा गळ्यात घाला सगळ्यांनी, म्हणजे एकत्रित फोटो येईल.
चल एक मिनिट राहिले.
दोन तिकडून थांबा, दोन इकडून थांबा.
शेवटच्या तीस सेकंदात अटॅक पाहिजे. चालव चालव हीच कुस्ती. हा बरोबर आहे. ए गडबड नाही, चालव अशीच कुस्ती चालव. चल
स्वस्तिक दादा चोंदे.
हा चल आता अटॅक मध्ये पाहिजे तू. अभिषेक चाळीस सेकंद राहिले, चल अभिषेक एक स्कोर करायचा, चल तुला. अच्छा खाली सर ना, खाली सर, फंटरून फंटरून खाली सर, खाली सर, चल पाठी फिरत चालला ना. खेमी खेमी फिरत खाली सर ना. उठ उठ उठ, चल दोन वर ना चल ना, दोन वर ना चल. उठ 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 मागणं उठ. अरे उठ ना मागणे, उठ उठ उठला, चल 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 अठरा सेकंद राहिले, चल उठ की.
सत्तर किलो फायनल सुरू झालेले. तिकडं निखिल कदम सात वेळा महाराष्ट्र केसरी सुवर्ण पदक विजेता.
चल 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 पुढे,
पुढच्या कुस्तीचं बक्षीस वितरण करण्यासाठी लालचंदाप्पा भिलारे, दत्ताभाऊ मोहोळ, सुभाष तात्या पोकळे असतात, मधुकरजी फरतडे, त्याचप्रमाणे डॉक्टर सुधांशु ताकोले सर आपण पुढचा बक्षीस वितरण करण्यासाठी यायचंय. विनंती आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये शहाऐंशी किलो गादीबाग निळा कास्टूम परिधान केलेले मयूर दगडे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल प्रथम क्रमांक, अभिषेक गडदे द्वितीय क्रमांक. अभिषेक.